मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर वीस टक्के सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हातकणंगले आणि शाहूवाडी या तालुक्याच्या जिल्हाध्यक्षपदी संजय चौगुले यांची निवड झाली. त्यांच्या या निवडीमुळे दोन्ही तालुक्यात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. आज हातकणंगले येथे संजय चौगुले यांचा माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. दरम्यान संजय चौगुले यांच्यावर झालेल्या शुभेच्छांच्या वर्षावाने ते भारावून गेले. यावेळी बोलताना चौगुले म्हणाले, एकवीस वर्षे शिवसेनेत केलेल्या कार्याचे फलित म्हणून मातोश्रीवरून जिल्हाध्यक्ष पदाची नेमणूक झाली. आता एकच ध्येय आहे, मातोश्रीवरून निवड झालेल्या उमेदवाराच्या पाठीशी राहून त्याला हातकणंगले लोकसभा मतदारसंघात निवडून आणणार असा संकल्प केला असून कार्यकर्त्यांनी माझी नेमणूक केवळ संघटनात्मक बदल समजून एकत्र येऊन काम करावे, गटतट मानू नये अशी भावना व्यक्त केली. अध्यक्षपदावरून बोलताना माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी हातकणंगले विधानसभा मतदारसंघात संजय चौगुले यांना प्रति आमदार म्हणून ओळखले जाते. त्याचे कारण संजय चौगुले यांनी प्रत्येक कार्यकर्ता मतदारापर्यंत पोहोचून आमदार सुजित मिणचेकर आणि शिवसेना यांचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवले. ते सर्व कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहतात आणि आज त्यांची जिल्हाध्यक्षपदी नेमणूक झाल्याने हातकणंगले, इचलकरंजी आणि शाहूवाडी विधानसभा मतदारसंघासाठी अभिमानास्पद असल्याचे बोलून दाखविले. या प्रसंगी हातकणंगले विधानसभा आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने संजय चौगुले यांना शुभेच्छा देण्यासाठी जमले होते.
जय महाराष्ट्र. आजच माझी मातोश्रीवरून शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून निवड जाहीर झाली. हातकणंगले आणि पन्हाळा शाहूवाडी हे दोन विधानसभा मतदारसंघ माझ्याकडं या का कार्यक्षेत्रात दिलेले आहेत. ही जी निवड आहे ही मातोश्रीवरून झाली. गेल्या एकवीस वर्षात एक शिवसैनिक म्हणून मी काम करत असताना जी माझी ओळख होती त्या ओळखीची एक पोच पावती, मी केलेलं कार्य आणि ह्याची एक म ही मला संघटनेनं दिलेलं माझ्यासाठी हे एक बक्षीस आहे. मी निश्चित चांगलं कार्य करून शिवसेनेचं जे काही उद्धवजींचे विचार तळागाळापर्यंत पोचवून शिवसेना मजबूत करून येणारी लोकसभा, त्यानंतरच्या विधानसभा या शिवसेनेसाठी कशा पद्धतीनं उमेदवार निवडून आणण्यासाठी होतील याच्यासाठी प्रयत्न करेन. संघटनात्मक बांधणीवरती भर देऊन संघटना परत मजबूत करण्याचं काम मी करेन, एवढीच मी ग्वाही इथं देतो.